इथं?
मग हा नाही का कुल्फीवाला मुसलमान आहे का?
हा.
chandrapur शहर महानगर महा महानगरपालिकेतर्फे chandrapur शहरातल्या आतल्या विभागात एकोरी प्रभागामध्ये त्या तीन दिवसांनी पाणी टंचाई असल्यामुळे आणि पुनळ येत नसल्यामुळे आम्ही टँकरनं पाणी पुरवठ्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु ज्या ठिकाणी आठ दहा वीस हजार लोकसंख्या असलेली एकोरी प्रभाग या ठिकाणी फक्त दोन ते तीन टँकर पाणी मिळतो आणि पाण्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तरी महानगरपालिकेने पाणी सुरक्षित करण्यात यावे याकरता प्रयत्न.